समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील सार्वजनिक वाचनालयाची चौऱ्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे होते. वाचन चळवळ वृध्दींगत करण्यासाठी भिलवडी सार्वजनिक वाचनालय विविध उपक्रम सातत्याने राबवणार असल्याचे प्रतिपादन गिरीश चितळे यांनी केले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल केंद्र सरकार, राज्य सरकार व या मागणीचा सातत्याने अभ्यासपूर्ण पाठपुरावा केल्याबद्दल महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या संस्थेचा संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी व सर्व पदाधिकाऱ्यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात लेखापरीक्षकाची नेमणूक, आर्थिक ताळेबंदास मान्यता देण्यात आली. कार्यवाह सुभाष कवडे यांनी प्रास्ताविक व स्वागत करून मागील सभेचे इतिवृत्त वाचून अहवाल वाचन केले. जयंत केळकर यांनी अंदाजपत्रकाचे वाचन केले. डी आर कदम, हनुमंत डिसले, संजय पाटील, हकीम तांबोळी, भूना मगदुम, शरद जाधव आदींनी आपल्या मनोगतामधून विविध सूचना मांडत वाचनालयाच्या सर्वोत्तम कामकाजाबद्दल पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. भूना मगदुम यांनी पाच हजार रुपये, महादेव जोशी यांनी एक हजार रुपये तर रमेश गणपती पाटील यांनी ग्रंथ भेट दिली. यावेळी विश्वस्त डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी, जी जी पाटील, रघुनाथ देसाई, सदस्य जे बी चौगुले, रमेश सखाराम पाटील, बाळासाहेब पाटील, ए के चौगुले, डॉक्टर जयकुमार चोपडे, प्रदीप शेटे, संभाजी महिंद, ग्रंथपाल वामन काटीकर, विद्या निकम, मयुरी नलवडे आदींसह सभासद उपस्थित होते. अशोक साठे यांनी आभार मानले.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.